नमस्कार.
तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
यशवंत नामदेव भुजबळ, मुक्काम पोस्ट शेनवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बरं, हा आता आल्याचा प्लॉट आहे.
आपला हा एक एकर आल्याचा प्लॉट आहे.
एक एकर आहे हा टोटल.
हा एक एकर आहे आणि
बरं, ह्याला किती ला किती गाड्यांची लागण झाली?
हे आपली सव्वा दोन गाडीची लागण आहे.
सव्वा दोन.
हा, सव्वा दोन गाड्यांची, हा अडीच गाड्यांची लागण आहे.
बरं, तसं एकरी विचार केला तर अडीच गाड्यांची लागण होते. तुमची सव्वा दोन गाड्यांची झाली, थोडं क्षेत्र कमी असेल.
आपण अडीच हा अडीच गाड्याच बियाणं आणलं होतं, पण एक पन्नास साठ किलो बियाणं शिल्लक राहिले.
बरं, शिल्लक आहे. सुरुवातीपासून कसं खताचं व्यवस्थापन तुम्ही केलं?
सुरुवातीला आम्ही ज्या वेळेला याची लागण केली त्यावेळेला या ही एस सी टी वैदिक किंवा आर एन पी एच हे काय आम्हाला माहिती नव्हतं.
बरं, हां हां, बरं, माहीत नव्हतं. बरं
सुरुवातीच्या काळात थोडंसं रासायनिक वापरलं आणि नंतर आम्हाला कळलं की असं असं जे आमचे पुतणे उत्तम माळे आहेत त्यांच्या थ्रू आम्हाला हे कळलं की असं असं जर आपण वैदिक आणि वापरलं तर ह्याचा परिणाम आल्यावर चांगला येतोय.
बरं, कसं कळालं तुम्हाला एस सी टी वैदिक? बरं बरं, हां, बरं
मग ते हां
तुम्ही वापरलं का आधी?
आम्ही मिल्क चार्जर वापरलेला आहे.
बरं,
मिल्क चार्जर वापरायचं होतं आम्हाला.
हां,
मिल्क चार्जर वापरायला आम्ही शोधत शोधत आम्हाला माहितीत भेटलं ते.
भेटलं गरवाल साहेबांचं.
मग तिथं गेल्यावर आम्हाला हे सगळ्या खतांची माहिती मिळाली.
माहिती मिळाली.
म्हणजे तुम्ही सुरुवात मिल चार्जरनं
हां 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 हां
हा, मिल्क चार्जर
व्हिडिओ बघून गेला तुम्ही,
हो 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 हां,
हां
मग तिथनं ह्याची माहिती तुम्हाला मिळाली.
त्याची इथनं माहिती मिळाली, मग ते
हां
बरं
वापरायला सुरुवात.
आणि मिल्क चार्जरचा रिझल्ट चांगला आला आम्हाला.
बरं, कशाला वापरलं मिल चार्जर तुम्ही?
म्हणजे आम्ही म्हैशीला बी वापरलं आणि गाईला बी वापरलं.
बरं बरं, काय फरक जाणवला तुम्हाला?
गा गाईचं शेण एकदम पातळ येत होतं, ते एकदम अगदी म्हशी शेणावानी शेण पडायला लागलं.
बरं, किती दिवसात तुम्हाला फरक जाणवला
हे आठ दिवसाच्या आतच रिझल्ट आला त्याचा शेणात.
शेणात? बरं, आणि दुधात?
आणि गाईचे दूध बी वाढलं आणि फॅट बी वाढली.
बरं बरं, दूध किती लिटरनं वाढलं?
हा, जवळजवळ एक लि एक ते दीड लिटरनं दूध वाढलं एका टायमाला.
आधी किती देत होती?
आधी समजा आठ लिटर देत होती तर नऊ साडे नऊ लिटर दूध द्यायला लागली त्या काळात.
हां, बरं बरं, किती दिवसात वाढलं?
हा, जवळजवळ आठ दहा दिवसानं ते दूध वाढलं.
बरं, आठ दहा दिवसानंतर वाढलं.
हा, आणि म्हैशीचंही तसंच झालं.
हां,
पाच सहाच्या दरम्यान फॅट लागत होती, ते जवळजवळ साडेसात वर फॅट गेली, आठ वर फॅट गेली ती.
बरं बरं बरं, म्हणजे
आता मिल्क चार्जर चालू आहे, कधी कधी नऊ बी फॅट लागते
नऊ पण लाग
नऊ पण लागते, म्हणजे तुमचा दोन ते तीन फॅटचं वाढ झाली म्हशीच्या दुधाला.
आणि नऊ बी लागते. वाढ झाली आणि त्याचा रिझल्ट चांगले आल्या आल्यानंतर ती मिल्क चार्जर आम्ही गेल्या आणाय गेल्यानंतर आम्हाला कळलं की ही अशी अशी खत खत आहेत.
हां, खतं पण आहे तिथं.
हा, सुरुवातीला एक एकरला मी पंधरा गोण्या कृषी अमृत आणलं.
बरं, म्हणजे तुम्ही एस टी सुरुवात वापर मिल चार्जर पासून केली.
चहा मिल्क चार्जर पासून सुरुवात केली आणि मग आल्याला वा पहिलीच भर द्यायची, तिथून पुढं पूर्ण बंद केलं रासायनिक.
बरं, म्हणजे तिथून पुढे रासायनिक पूर्ण बंद केलं. बरं, बेसोडोस तुम्ही भरला, नंतर तुम्हाला काय बदल जाणवला?
हां नाही, काय झालं, पहिल्यापेक्षा जे फुटव्यांची संख्या, पिकावरली काळोखी, पिकाची उंची, हे जे आहे का नाही, पानांची रुंदी, हे सगळ्यातच फरक जाणवायला लागला टाकल्यानंतर.
हम्म बरं. म्हणजे बरं, म्हणजे बेसोडोस टाकल्यानंतर. बरं,
हा सर.
इतर खर्च कमी झाला,
काय ना
आणि इतर खर्च त्यावेळेपासून अजिबातच.
इतर खर्च कमी झाला.
की बेसोडोस टाकल्यानंतर दुसरा बेसोडोस किती दिवसात रिपीट केला?
हां, जवळजवळ मला वाटतं दीड महिन्यानं तो दुसरा डोस टाकला त्याला.
बरं, मग तो ब- टाकल्यानंतर काय बदल झाला परत?
हा, काय त्या पहिल्यापेक्षाही म्हणजे प्लॉट आहे ते ज्यादा चमकायला लागला.
जादा चमका, म्हणजे याची ग्रोथ अजून वाढली, म्हणजे ताकदीला ताकद मिळत गेली.
हा, अजून वाढली त्याची. हा, ताकदीला ताकद मिळाली.
बरं. हम्म.
हे एकदम हलकं रान आहे, हलक्या क्वालिटीचं रान आहे, पण आपलं एस सी टी वैदिक ह्याचा वापर केल्यानंतर हा प्लॉट आपल्या आता कमरेला म्हणजे लागलाय असं.
बरं. हम्म. बरं. बरं, आता ह्या प्लॉटला किती दिवस झाले आता?
आता आपल्या ह्या प्लॉटला सरासरी आठ महिने झाले.
सात महिने झाले, सात महिने झाले,
बरं, आठ आलं ही
सात सात.
हा, सात ते आठ महिने झाले.
तुम्ही पहिल्यांदा केलं का ह्याच्या आधी पण केलेलं?
नाही, ह्याच्या पाठीमागं आमचा आल्याचा प्लॉट होता, पण अशा पद्धतीचा आला नव्हता.
बरं. बरं. मातीत पिकात.
फरक असा जाणवला की जे आता आम्ही ह्याच्या अगोदर रासायनिकचा वापर करत होतो, त्या रासायनिकचं जी आल्याचं ही बेड आहे रासायनिक वापरल्यानंतर ती एकदम कठीण आणि आळून आल्यासारखं होत होतं, कडक यायचं.
हम्म. बरं. हां हां. कडक घ्यायचं. बर.
आणि आता तुम्हाला दाखवायचं म्हणजे हो काय, सहज जरी माती घेतली तरी अशी भुसभुशीत अगदी राखसारखी माती निघते असं सुपीक झालं.
बर. हां हां. बर, म्हणजे ही माती सुपीक झाली.
हे जे माझ्या हातात आहे हे काय भुईचक्र, हे आम्हाला माहिती नव्हतं की आपण हे एस सी टी वैदिक वापरल्यानंतरही उगावतं.
तुमच्या आता भूचत्र भूचत्र. बर.
हे आज तुम्ही आल्यामुळं आमच्या लक्षात आलं की मातीची क्वालिटी झाली.
बर. हे कुठं उगावतं?
आणि
ज्या जे जी माती सुधारली म्हणजे सुपीक झाली त्या जागेवर येतं.
बर, नाहीतर याची आम्हाला काही कल्पना नव्हती, तुम्ही आल्यामुळं आम्हाला हे माहिती पडलं.
बर, ह्यांच्या जर पिकात बघितलं तर ही बघा, हो का, बघू शकता सर,
हां हां
भूक्षेत्रचं प्रमाण बघा किती आणि मातीची क्वालिटी बघा. हो का, हातानं उकारलं तरी हो का, हो का, ही सगळे भूक्षेत्र उगावले.
हो हो.
हो का, हो का. आणि मातीची क्वालिटी बघा, मुळी बघा किती ऍक्टिव्ह आहे. हे का, पांढरी शुभ्र मुळी हो का. आणि माती किती सहज उकारलं जाते. ह्याच्या आधी कशी काय बरं हो का, ह्याच्या आधी कशी वरते?
नाही, ह्याच्या अगोदर आम्हाला जर ट्रायलसाठी आलं बघायचं म्हटलं तर कुदळच घेऊन यायला लागत होतं.
हां. बर.
म्हणजे असं मनानं काय निघतच नव्हतं, ते हातानं काय निघतच नव्हतं, एकदम कडक रान यायचं.
हातानं कडक राहण्याचं.
हा, पण आताची जी क्वालिटी आहे का नाही, तर एकदम आपण म्हणतोय ना, एकदम भुसभुशीत रान झालंय.
आता एवढी मावाशी हां भुसभुशीत झाली.
आपल्याला आठ दहा दिवसात आठवड्यात पाणी द्यायला लागत होतं, ते आता पंधरा दिवसानं पाणी जरी दिलं तरी त्याची वल टिकून राहते.
बर हां, म्हणजे पाण्याची पण तुमची बचत झाली, जमीन वापसा कंडिशनवर कंटिन्यू राहिला.
बचत झाली, बचत झाली. हो, कंटिन्यू राहणार.
आता मला सांगा, तुम्ही शेती किती वर्ष झालं करताय?
शेती दहा दहा पंधरा वर्ष झालं करतोय, त्या दहा एक वर्ष झालं.
बर, सांगा, पहिला जी शेती होती त्यावेळची माती आणि आत्ताची माती किती बदल आहे?
नाही नाही, त्यावेळची माती म्हणजे त्यावेळेला जर आमच्याकडे शाळू असायचे, बटाटे असायचे, म्हणजे हे पिकं भरपूर होतात.
बर बर
पण मातीची क्वालिटी नसल्यामुळं ते एकदम जाम होऊन जायची माती.
बर बर
आणि दुसरी गोष्ट अशी की हे ज्या वेळेला रासायनिक वापरतो आम्ही, ती एका पिकासाठी बी त्याचा लाभ म्हणावा असं मिळत नव्हता.
बर बर
जे आपण जरी आज दहा हजाराची खतं टाकली तर त्या पिकापुरती एक महिन्यापुरतीच मर्यादित, पुन्हा ती दुसऱ्या पिकाला त्याचा यूज नाहीच आहे काय.
बर मर्यादित होती. म्हणजे राम सर सांगते तसं तुम्ही आता हे जे कृषी वापरले ते तुम्ही शेतीसाठी डिपॉझिट झाले तुमचं, म्हणजे तुमचं दोन प्रकारे काम झालं, एक माती पण झालं आणि एक पिकाव पण झालं.
हां, डिपॉझिट झालं, बरोबर आहे. हो हो हो, हां, बरोबर आहे. मला असं सांगावंसं वाटतंय प्रत्येक शेतकऱ्याला की आजपर्यंत आपल्या वडिलापासून आजोबापासून आपण रासायनिक वापरत आलोय, त्याचा अनुभव घेतलाय, पण जमिनीत काही सुधारणा झाली नाही.
बर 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 झाले नाही.
जमिनीत जर सुधारणा व्हायची असेल तर एस सी टी वैदिकचाच वापर करावा माणसाने.
बर बरोबर आहे.
त्या एस सी टी वैदिकचं जे आर एन पी एच वगैरे आहेत, बेसल डोस जिथं आपण म्हणतो तो बेसल डोस पूर्णपणे आपल्या शेतीला देणं हे काळाची गरज आहे.
हां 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 बर गरज आहे.
आज माझ्याकडं ही मिरची आहे आलेत लावलेली आणि चारच झाडं वांग्याची आहेत, पण ते वांग एवढंच चवीला लागतं या, मी कधीही वांग खात नाही, पण ते चार झाडं आले लावल्यापासून वांग खातोय मी.
बर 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 म्हणजे क्वालिटीत सुधारणा झाली.
म्हणजे क्वालिटी सुधारणा झाली त्याच्यात.
बर
आज आम्ही वांग्याचं बघितलं तर जे बाजारातनं वांगे आणतो आपण, जी केमिकल मारलेली आणि आपलं वांग, याच्यात जमीन आसमानचा फरक आहे, चवीला फरक आहे त्याच्यात.
हां बर बर चवीला फरक आहे. आणि दूध दूध खाता का घरी?
हा दूधही घरी खातो. याच्या अगोदरचं जे दूध आहे त्याच्यावर आपण कितीही गरम करा साई येत नव्हती, पण आता चांगले आपले जाडच्या जाड साई येते आणि भाकरीगत जाड, आणि असणारं दूध हे गोड लागतंय आता.
बर हं. येत नव्हती. बर भाकरी का जाड गोड लागतंय
हा, याच्या अगोदर एवढा गोडवा त्या दुधात नव्हता.
नव्हता.
मिल्क चार्जर वापरायला लागल्यापासून त्याची गोडी वाढली वाढली
हां, गोडी वाढली म्हणजे सगळ्यात सुधारणा झाल्या.
सगळ्या सगळ्या ह्याच्यात सुधारणा झाली.
म्हणजे तुम्ही मिल्क चार्जर
आज आमच्या गाईच्या अंगावर पहिली गोचिड असायची, आता या तीन महिन्यात आम्ही ते मिल्क चार्जर चालू केल्यापासून गाईची तब्येत सुधारली, पण अंगावर एकही गोचीड नाही.
हां बर हां बर हां बर
आणि जी तिची कात आहे का नाही, कात एकदम चक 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 करते.
हां कात चकचक करते. आता गोचिड का नाही त्याचं सरांनी सांगितले बघा, जर तुमचे जनावरांची कात जर ही असली सुरकुत्या पडल्या तर त्यात ती अंडी घालते आणि त्यात ती राहते.
सुरकुत्या पडल्या, बरोबर
मिल्क चार्जरमुळे तुमची कात चोपडी झाली, हां चकाकी आली, त्याच्यामुळं अजिबात गोचडीचा अजिबात तुम्हाला त्रास.
आहे. सुपेरियर झाली, चकाकी आली कात का कात, बरोबर आहे ते. आणि दुसरी एक गोष्ट अशी की आमच्या गाईला एकदाच भरली वाफव आल्यावर एकाच भरणीला गाभण राहिली, म्हणजे ज्ञान कमी झाला, तो कमी झाला.
हम्म हम्म हो गाभण राहील म्हणजे तुमचा भाकड काढ पण कमी झाला. बर आणि
नाहीतर आपण बऱ्याच वेळा बघतोय की गाईला चार चार वेळा पाच पाच वेळा जरी भरली तर ते गाभण राहत नव्हते.
हम्म हा बर
पण मिल्क चार्जर चालू केल्यापासून हे एक त्रास कमी झाला आहे शेतकऱ्याचा.
म्हणजे मिल्क चार्जर असं एकमेव प्रोडक्ट आहे सगळ्या आजारावर एकच,
एकच, हा बरोबर आहे ते तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
म्हणजे
सा रामबाण उपाय म्हणतो ना आपण जनावरांच्या बाबतीत, मिल्क चार्जर हा रामबाण उपाय आहे.
रामबाण उपाय, रामबाण एकच सगळ्या ह्याच्यावर.
एक सगळे याच्यावर म्हशीचं किंवा गाईचं दूध खाल्लं का नाही तर त्याला चांगल्या प्रकारे सलाईन लावल्यापेक्षा बी जास्त ताकद येते, असं आहे.
हा ताकद आहे, बरोबर आहे.
म्हणजे ज्या प्रकारे म्हणजे आपण हे चालू केल्यापासून एक आम्हाला बी असं समाधान वाटतंय.
बर बर
ह्याच्या अगोदर आम्ही पंधरा पंधरा वीस वीस दिवस प्लॉटकडे येत नव्हतो, पण हे चालू केल्यापासून आम्ही रोजच असतो प्लॉटकडे.
नव्हता. बर
असं हा येऊ वाटतंय हा की आपल्याला काहीतरी चांगलं बघायला गावतंय या ठिकाणी.
म्हणजे तिथं येऊ वाटतंय, करू वाटतंय. बर नाही बरोबर आहे. जर तुम्ही शेती जर आनंदाने केली तर तुम्हाला नक्कीच यश आहे
हम्म हा हे ह्याच्यातनं जाणवतंय आपल्याला.
जाणवते.
आणि याचा एक मला असं सांगावंसं वाटतंय हे प्रत्येक शेतकऱ्यानं वापरणं हे खरोखर काळाची गरज बनली.
थोड्या क्षेत्रात वापरा पण शंभर टक्के वापरा.
शंभर टक्के वापरा. क्षेत्र थोडा असू द्या, तुम्ही आज बरीचशीच लोक म्हणतात की या वैदिकचा खर्च जास्त येतोय, पण माझ्या अंदाजाप्रमाणे वैदिकचा खर्च कमी येतोय.
बर बर
जे आज एक आपण एक पा पाचशेची वस्तू टाकली तर त्याचा तीन महिने रिझल्ट राहतोय, आणि रासायनिकचा आज पाचशेची टाकली तर तीनच दिवस रिझल्ट राहते.
बर नाही म्हणजे
म्हणजे ह्यो जो फरक आहे त्याच्यामुळं ही वैदिकचे औषध जे काय आहेत
पंच्याऐंशी दिवस ही फुल काम करते.
फुल काम करते.
बर
म्हणजे ही एक शेतकऱ्यांचा फायदा आहे, जीवनाला आपल्या शरीराला आरोग्यकारक आहे.
हा
आणि दुसरी गोष्ट अशी, ज्या वेळेला ही मार्केटमध्ये जाते, आपली वांगी असू द्या, मिरची असू द्या, टमाटा असू द्या, ह्याच्यावर जी चकाकी येते या, आज तुम्हाला मी एक मिरची तोडून दाखवतो.
हम्म म्हणजे माल. बर बर बर
आतापर्यंत आम्ही बऱ्याच वेळा मिरची लावली, पण अशी चकाकी त्या मिरचीवर आम्हाला आज तागायत कधीही दिसली नाही. आज हे जी चकाकी आहे का नाही मिरचीवर, बघा हे जे चकाकी आहे आणि बाजारात नेले म्हणलं मिरची की पहिल्यांदा आपली मिरची खपती.
हा बघा खपते.
हो, रेटच्या बाबतीत बी जगापेक्षा पाच रुपये वाढाव वाढाव असं
आणि रेटच्या बाबतीत पाच रुपये वाढाव. बर, म्हणजे तुम्हाला एस सी टी वैदिकमुळं मार्केट मिळालं.
मिळालं. मा
म्हणजे सर सांगतात की तुम्ही क्वालिटी पिकवा, तुम्हाला भेटणार.
बरोबर आहे ते, बरोबर आहे ते.
तुम्ही जर समजा चांगला माल पिकवला तर चांगला दर मिळणार.
आता तुम्हाला साहेब खरं सांगायचं म्हणजे आज मिरचीला जरी दर कमी असला तरी जे पिकलेले मिरची आहे त्याला दर चांगला आहे.
हम्म. हम्म. बर.
आम्ही हिरवी तोडायची बंद करून त्या पिकवायला चालू केले, कारण त्याची लांबी रुंदी लालपणा हा जे आपल्याला बाजारात कुठंच भेटत नाही तो आपल्या गा जमिनीत भेटायला लागला आता.
हां, लालपणा एक बरोबर भेटायला
आणि आम्ही आता ह्या लाल मिरच्याचं स्टोरेज करायला चालू केले.
स्टोरेज करायचं रोज
आज नाही उद्या ही आपली मिरची बाहेर दोनशे रुपये दर असला आपली अडीचशेनं कापणार, अगदी शंभर टक्के असं आहे.
खपणार. म्हणजे तुम्हाला म्हणजे तुम्हाला रेट तुम्हाला वाढवून मिळतो, कारण की तुम्ही क्वालिटी पिकवताय.
हो मिळते क्वालिटी, बरोबर आहे क्वालिटी.
म्हणजे महत्वाची आहे क्वालिटी, क्वांटिटीपेक्षा महत्वाचं आहे क्वालिटी. क्वालिटी तुमची जर असेल तर तुम्हाला शेत माल रेट मिळणार.
बेसल डोस असेल पूर्ण
फवारण्या काय काय वापरल्या तुम्ही?
Crop charger charger
crop charger, root charger, पुन्हा तुमचे disease disease fighter, pest fighter, या सगळ्या फवारणी आम्ही टोटल म्हणजे
disease fighter pest fighter.
काय त्याचा बदल काय दाखवला कोण?
घेतोय. बदल असा झाला की आज पा पानाच्या रुंद्या वाढल्या, जे किडीचा प्रादुर्भाव होता फवारणीतनं तो कमी झाला.
बर बर, कमी झाला.
आणि दुसरी एक गोष्ट अशी झाली की जी आपण रासायनिकचे तीन तीन हजाराचे जे आणून फवारतो ती हजार बाराशे ती फवारणी व्हायला लागली एक एकराची.
बर, हो व्हायला त्याचं एक रहस्य आहे, तुम्ही जो बेसोडोस भरला रिपीट, त्यानं काय झालं, ह्याची ताकद वाढली, त्याच्यामुळे हे रोगाला कमी आणि महत्वाचं नायट्रोजन लेवल वाढलं.
हा रिपीट ताकद वाढली, ताकद वाढली. हा
आपला कुठलाही प्लॉट तुम्हाला उंची जास्त घेणार नाही, पण तुम्हाला मालाच्या बाबतीत
बरोबर आहे, चांगला रिझल्ट येणार चांगला.
हा म्हणजे त्यामुळे ताकद वाढल्यामुळे तुमच्या फवारण्या कमी झाल्या.
हा हा म्हणजे उंची कमी असली तरी मालाची फोगायची साईज चांगली राहते.
हम्म. चांगली.
बाकीची केमिकल रासायनिकची फवारणी करतो ना तर आठ दिवस गेले की पुन्हा आहे ती कंडिशन प्लॉटची होईल.
हम्म. हम्म.
एक दिवस नऊ वाजेपर्यंत दुःख होतं, पण फवारणी नाही घेतली,
होते
आज दुखट पडलं म्हणजे पुढलं काय दिसत नाही
काय झालं पण नाही,
नाही झालं
असं.
काय झालं पण नाही. हा, कारण आधी
म्हणजे
आणि काय झालंय नाही,
चार दिवस फवारणी घेतलेली डी सी फायटरची, आणि परत एक चार दिवसानं एवढं दुःख पडलं की नऊ नऊ वाजेपर्यंत दिसतच नव्हतं का, एवढं दुःख होतं.
हम्म देशी फॅक्टरी. हम्म. बर,
परत काय फवारणी घेतलीच नाही, घेतली काय झालंच नाही.
म्हणजे काय फरक दाखवला नाही, झालं नाही,
पण.
ज्या अगोदरच फवारणी घेतल्यामुळं येणाऱ्या धुक्याचा आमच्यावर काही फरकच पडला नाही.
म्हणजे
नाहीतर धुक्यात कितीतरी आज तुम्ही बघता, तुम्हाला अनुभव आहेच की कितीतरी पिकं दुखटानं जाते ती नुसत्या, पण आम्हाला हे वैदिकमुळं ते आमचं थांबलं सरासरी असं.
दुपटान जाते. बरोबर आहे, थांबलं. चालेल. काय ही हो तर सर्वात मोठा दुष्काळ खटाव तालुका तसा दुष्काळ म्हण.
नाही, आता मला एक दुसरा एक सांगायचं आहे सर्व शेतकऱ्यांना, ज्यांना पाणी कमी आहे आणि
हां हां
वापरा.
पाणी कमी असून जर पीक घ्यायची इच्छा असेल त्यांची, तर त्यांनी वैदिक वापरावं.
बर बर
वैदिक जर वापरलं तर तुमच्या निम्म्या पाण्याच्या खर्चातच ते पीक तुमचं पूर्ण होतंय.
खर्चात पूर्ण होणार
आज रात्रंदिवस जे आपण पाणी देतोय, ऊसासनी देतोय, सगळ्या पिकांना देतोय, तो पाण्याचा खर्च जर कमी करायचा असेल तर वैदिक शेती केली पाहिजे.
देतोय, हां केली पाहिजे, बरोबर आहे. आता सरांनी प्रोडक्ट काढले अमृतजल, त्याचा वापर तुम्ही केला?
अमृतजल, अमृतजलचा आमच्या पुतण्यानं उपयोग केला,
केलं केलं
बर
त्यांनी मला सांगितलं आणि सरांचं बी एक दोन व्हिडिओ मी पाहिलेत.
बरं, काय फरक दाखवला अमृतजल तरी?
ते अमृतजलचा आमच्या पुतण्यानं असं सांगितलं की जे रानाचा पी एच आहे तो पी एच मेंटेनन्स ठेवला जातोय आणि जे आपण पाणी त्या पिकाला वापरतोय ते शुद्ध जल म्हणून, हा शुद्ध जल म्हणून जात आहे त्यात.
हं पी एच आहे, बर हां बर शुद्ध जाते जाते, बरोबर आहे.
फवारणी गुणकारक होती.
म्हणजे अमृतजलचा फवारणीला म्हणा किंवा आपण ड्रीपमधनं सोडले औषधं म्हणा, तर त्याचा फरक आहे का तर आहे आहे
हां बर आहे म्हणजे अमृतजलचा पण तुम्ही वापर केला.
वापर केलाय.
बरोबर. काय तुम्हाला काय वाटतंय सर, आता तुम्ही जर वापरले टेक्नॉलॉजी, काय सांगताल तुम्ही?
ते आता वापरायला म्हणजे काळाची भविष्यात गरजच आहे याची. रासायनिक ज्या माती नापीक व्हायला लागली त्याला हे पर्याय चांगला.
बर चालेल, खूप छान प्रकारे, धन्यवाद.
नमस्कार.